सायबर फ्रॉडमध्ये दोन प्रकार महत्वाची स्ट्रीम म्हणू आपण त्याला एक आहे फायनान्शियल फ्रॉड आणि एक आहे इमोशनल फ्रॉड हॅकर असतात तुम्हाला ते अत्यंत गेंड्याची कातडी असलेले असतात त्यांना भावना बिवना काही नसतात तर तो मुलगा सुसाईड झालं त्याची पोस्टमॉर्टम झालं त्याला घरात आणलं गेलं घरी आणलं गेलं आणि आता अंत्यविधीसाठी नेणार म्हणून ठेवलेलं असताना डेड बॉडी त्याच्या शेजारी त्याचा फोन होता तर तो वाजला कोणीतरी उचलला आणि स्पीकर फोनला टाकला तर तिकडून बोलणं ऐकू येत होतं राहिलेले दोन लाख कधी देणारे हरामफळ हो। तर हे भामट्यांचा चेहराच नाही आहे दीज आर द फेसलेस थिंग माणूस कितीही विद्वान असला कितीही हुशार असला तरी तो कपड्याच्या आतमध्ये पुरुष असला आता ज्येष्ठ नागरिक सिक्स्टी प्लसचे जास्ती अडकत आहेत फ्रॉडमध्ये काय होतं की तुम्हाला सोशल मीडियावरनं फ्रेंड रिक्वेस्ट येते आणि हानी ट्रॅपची सुरुवात होते